नमस्कार, Neelam fashion creation तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण 38 साईजच्या कटोरी ब्लाऊजचं पेपर कटिंग पाहणार आहे. तर कमेंट आलेली 38 साईजचं कटोरी ब्लाऊज कटिंग दाखवा, तर ती कमेंट आज आपण पूर्ण करत आहोत. तर सर्वात पहिल्यांदा आपल्याला ब्लाऊजची उंची घ्यायची आहे 14, त्यामध्ये 1 इंच मिक्स करून 15 इंचावरती आपल्याला उंची घ्यायची आहे. तर पहा, या इथे मी 15 इंचावरती मार्किंग करून घेतलं. शोल्डर घ्यायचे आहे 5.5 इंच. असंच अजून एकदा 5.5 इंचावरती मार्किंग करून घेऊया. मुंडा खोली जी आहे ती 6 इंच मी घेणार आहे. इथे एक लाईन ओढून घेऊया. ही झाली मुंडा खोली. आता या पॉईंटवरून आपल्याला एक सरळ लाईन ओढून घ्यायची आहे आणि या लाईनवर आपल्याला चेस्टचं मार्किंग करायचं आहे. तर 38 चेस्ट आहे, तर त्याचा चौथा भाग होतो 9.5 इंच. तर पहा, या इथे 9.5 इंचावरती असं मार्किंग करून घ्यायचं. पुढे 1.5 इंच शिलाई मार्जिन. जर तुम्हाला 2 इंच शिलाई मार्जिन लागत असेल तर 2 इंच शिलाई मार्जिन तुम्ही वापरा. कमरेचं मार्किंग करून घेऊया. 32 कंबर आहे, त्याचा चौथा भाग करायचा, 8 इंच येतो. तर त्यामध्ये 1 इंच आपल्याला टक्ससाठी मिक्स करायचं आहे आणि 1.5 इंच शिलाई मार्जिन. तर पहा, 8 आणि 1 9 झाले, म्हणजे 1 इंच आपण टक्ससाठी मिक्स करून 9 इंचावरती मार्किंग करून घ्यायचं. परत पुढे 1.5 इंच हे शिलाई मार्जिन. आता हे पॉईंट जे आहेत ते जोडून घेऊया आधी. मुंढ्याला आकार देऊन घेऊया. पाठीमागचा मुंडा पहा, 1.25 इंचावरती मी पॉईंट दिला आणि पुढील मुंड्याला 0.75 इंचावरती या पद्धतीने पॉईंट देऊन घ्यायचा आहे. इथे 0.75 इंच घ्यायचं, कारण हा पॉईंट फक्त आपल्याला मुंड्याला आकार देण्यासाठी घ्यायचा आहे. फिटिंगच्या इथे अर्धा इंच आपल्याला खाली जायचं आहे.
मुंड्याला जो आकार आहे तो द्यायचा आहे पहा आपल्याला इथं. तर इथं जी मुंडा आहे आपण इथे मुंड्याची जी उंची घेतलेली त्याचा मध्य केला. आता हे जे पॉईंट मिळाले आहेत ते फक्त आपल्याला जोडत जायचे आहेत. इथून सरळ जवळपास 0.75 इंचावरती सरळ यायचं आणि इथून पहा हे पॉईंट असे जोडत जायचं आहे. तर आता पहा इथे जे मी पॉईंट दिले त्यामुळे मुंड्याचा आकार पहा किती व्यवस्थित असा आलेला आहे. या पद्धतीने तुम्ही सुद्धा आकार द्या, एकदम सुंदर असे मुंड्याचे आकार येतात. नवीन शिकणाऱ्या मैत्रिणींना सुद्धा सहज जमतील पहा या पद्धतीने. पुढच्या मुंड्याला आकार देण्यासाठी अर्धा इंच आतमध्ये घ्यायचं, इथे एक तिरकी लाईन ओढून घ्यायची आणि मध्य आहे पहा, मध्यापासून आपण जसं पाठीमागच्या मुंड्याला केलं जवळपास 0.75 इंचावरती सरळ गेलो त्याच पद्धतीने इथे सुद्धा सरळ यायचं आणि हा 0.75 इंचाचा जो पॉईंट आहे तिथे असा मुंड्याला आकार द्यायचा. तर हे पॉईंट घेतल्यामुळे खूप सुंदर असे आकार तयार होतात, कुठेही काहीही प्रॉब्लेम येत नाही मुंड्याला आकार देताना. गळ्याची रुंदी मी घेणार आहे 2.25 इंच, कारण पाठीमागचा 10 इंचाचा गळा आहे. पुढचा गळा आहे 6, तर 6.5 इंचावरती मी मार्किंग करून घेतलं आणि इथे आपल्याला 2.5 इंचावरती मार्किंग करायचं आहे खालच्या साईडला आणि एक बॉक्स तयार करून घ्यायचा. तुम्हाला गळ्याला आकार द्यायला जमत नसतील तर पहा हा जो कोपरा आहे इथून 0.75 इंचावरती आपल्याला मार्किंग करून घ्यायचं आहे. इथून एक तिरकी लाईन द्या या पद्धतीने आणि गळ्याला आकार देऊन घ्या. खूप छान असे आकार येतात पहा. इथे आपण गळ्याला आकार दिला. तर गळ्याला आकार देण्याची ट्रिक सुद्धा मी तुम्हाला या इथे सांगितली. आता तुमचे शोल्डर पडत असतील तर पहा इथे 0.25 इंच शोल्डर जवळ गळ्याकडे डाऊन करायचं, अर्धा इंच डाऊन करू नका, फक्त 0.25 इंच डाऊन करा, जास्त डाऊन करायचं नाही. कटोरीला आकार देण्याची सुद्धा मी ट्रिक जी आहे ती एकदम सोपी तुम्हाला सांगणार आहे. आता जर तुमचा ब्लाऊज शोल्डर जे आहे ते पुढे येत असेल तर काय करायचं आहे, क्रॉसपट्टी आपल्याला छोटी घ्यायची. मी नेहमी 2.5 इंच घेत होते, तर आता मी 2.25 इंच घेतली, थोडं 0.25 इंच मी या इथे कमी करून घेतलं. ज्या मैत्रिणींना शोल्डर पुढे येण्याचा प्रॉब्लेम असतो त्यांचा तो प्रॉब्लेम दूर होईल. 0.75 इंच घेतलेला आहे आणि क्रॉसपट्टीला आकार देऊन घ्यायचा.
5.5 इंच कटोरी घेतली. अजून एकदा याच पद्धतीने 5.5 इंचावरती मार्किंग करायचं. या पद्धतीने कटोरीला आकार त्या एकदम छान असा आकार तयार होतो. पसरट किंवा लांबट अशी कटोरी अजिबात तयार होत नाही. आता इथे सरळ लाईन ओढल्यानंतर गळ्याच्या इथे आपल्याला 1 इंच वरती जायचंय आणि हा जो पॉईंट दिलाय इथून एक तिरकी लाईन आपल्याला ओढून घ्यायची या पद्धतीने आणि फक्त असं आपल्याला इथे कर्व द्यायचा आहे. आपोआप कटोरीला आकार जो आहे तो तयार होतो. तर या पद्धतीने मी तुम्हाला 38 साईजचं ड्राफ्टिंग जे आहे ते खूप सोप्या रीतीने समजावून सांगितलेलं आहे. आता आपण हे कटिंग करून घेऊया. ही क्रॉस पट्टी जी आहे ती कपड्यावरती अर्धा इंचाने आपल्याला वाढवायची आहे. पहा, इथून आपल्याला हे जो आकार दिलाय मुंड्याचा तो कट करायचा आहे. आता या इथे मी फक्त फ्रंट पार्ट तुम्हाला कटिंग करून दाखवत आहे, तर मी हा पुढचा मुंड्याचा जो आकार आहे तो कट करणार आहे. पाठीमागील भाग जो आहे तो आपण नेहमी कट कसा करायचा हे पाहतो. या इथे मी फक्त तुम्हाला फ्रंट पार्ट दाखवत आहे. गळा कट करून घेऊया. या पद्धतीने आपले सर्व पार्ट जे आहेत ते सेपरेट झालेले आहेत. पहा, इथे ही कटोरी, हा साईडचा पार्ट आहे आणि क्रॉस पट्टी. क्रॉस पट्टी फक्त अर्धा इंचाने कपड्यावरती वाढवा. आता आपण या मूळ कटोरीपासून वाढीव कटोरी कशी तयार करायची हे पाहणार आहे. तर या इथे ही जी मूळ कटोरी आहे ती आपण पहा आहे अशी आधी ड्रॉ करून घेऊया. आता इथे आपल्याला अर्धा इंच वाढवायचं आहे. इथे पाव इंच हुकलूक पट्टी आहे, इथे पाव इंच वाढवायचं आहे. आता इथे थोडी जागा कमी पडत आहे पहा, पण इथे अर्धा इंच वाढवायचं.
या साईडला 1.5, इकडेही 1.5 इंच आपल्याला वाढवायचं आहे. जी काही वाढवलेली कटोरी आहे त्याचा आपल्याला मध्य करायचा आहे. इथे मी 1.25 इंच घेतलं आणि हा आकार जो आहे तो आपल्याला फक्त जोडायचा आहे. हा हुकलूक पट्टीचा जो भाग आहे तो सुद्धा आपण या पद्धतीने जोडून घ्यायचा. इथे वरती अर्धा इंचावरती किंवा पाव इंचावरती एक पॉईंट द्या आणि हे असं जोडून घ्या. इथे सुद्धा अर्धा इंच एक वरती पॉईंट द्या आणि जोडून घ्या. हा साईड पार्ट जो आहे तो असा ठेवून इथे पहा या पद्धतीने चेक करायचं. 0.75 इंच ही कटोरी आपली एक्स्ट्रा असायला हवी. हे पाहिल्यानंतर अजून एकदा आपल्याला इथे पहा ही हुकलूक पट्टी आहे ती चेक करायची आहे. ही आलेली आहे 5.5ला एक पॉईंट कमी, तर इथे सुद्धा 5.5ला एक पॉईंट कमी या पद्धतीने. आता आपण ही कटिंग करून घेऊया. या व्हिडिओमध्ये मी बाही कटिंग दाखवणार नाही, कारण बरेच व्हिडिओ मी बाही कटिंगचे तुमच्याशी शेअर केलेले आहेत, तिथे जाऊन तुम्ही पहा. 38 साईजचं बाही कटिंगसुद्धा मी तुम्हाला सेपरेट असं दाखवलेलं आहे, तर तिथे जाऊन तुम्ही पहा. आता याचा सेंटर करायचं आहे. इथे कुठे वर खाली आहे का पाहायचं. आता आपलं वर खाली कुठे झालेलं नाही. आणि टक्स द्यायचा आहे आपल्याला 1.5 आणि उंचीला मात्र 3 इंच घ्यायचा आहे, कारण आता इथे 38 साईज आहे तर 2.5 इंच नाही घ्यायचा, 3 इंच घ्यायचा. आणि खूप सुंदर असा या इथे पहा पप तयार होतो आणि खूप सुंदर असा पप आलेला आहे. तुम्ही सुद्धा या पद्धतीने एकदा कटिंग करून पहा आणि मला कमेंटमध्ये सांगा तुमचा ब्लाऊज कसा झालेला आहे. तर हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.